Dad घेते तरी लाथा मारतो.
काय?
Oh, sir,
हम्म.
excuse me.
हम्म.
Allow, no allowed mobile. I I this for I give. Yeah, here you that for not you.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पंचमीच्या शुभेच्छा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव. राकेश दादा, अजय भाऊ, अश्विनी ताई नमस्कार. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा दादा, तुम्हालाही नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा.
ये.
राकेश दादा लाईव्ह कुठं आहे का घरी आहात राकेश दादा? आज सुट्टी आहे का घरी आहात? जेवण झालं का राकेश दादा? जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला. ड्युटीवर आहे भाऊ मी. तुमचं जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. पुन्हा एकदा धन्यवाद तुम्हाला, ड्युटीवर असून तुम्ही लाईव्ह आले.
डॅडू जे माझ्या डॉक्टर मारतो.
असाच सपोर्ट करत राहा. मारायचं नाही रे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांना नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ये ये ये
कॉमेडी व्हिडिओ आहे, Ashwini Somoshi comedy video channel आहे मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झालं का जेवण? झालं का सर्वांचं मित्रांनो? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
You can't listen. Can't listen. I what? I will do it. I take just go.
काय चाललंय सर्वांचं? नक्की छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
खाना हो गया रे तेरा? हाँ, हो गया भाई, खाना हो गया.
हाँ, खाना हो गया. आपका हो गया?
अभी कहाँ?
Mama.
मामा कहाँ मामा?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
Stand up and hands up. Who want to take the bus key? Who is not hands up?
नवीन असाल चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास Like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Come here. Ashka, come here.
समर्थ Shri Gurudev Datta.
Bus key. thirty-one you take. Take. One, two,
Prashant Patil दादा, नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
three,
ताई दादा धन्यवाद. तुम्हालाही दादा आमच्याकडून नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा.
four, five,
like done भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
six, seven,
Prashant दादा, जेवण झालं का तुमचं? प्रशांत दादा,
eight, nine, ten,
आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. तब्येत चांगली आहे भाऊ?
eleven,
हो हो, तब्येत चांगली आहे.
twelve, thirteen,
जेवण झालं का दादा? जेवण झालं का तुमचं? लाईक करा, चॅनलला subscribe करा.
fifteen, sixteen, seventeen,
Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो.
twenty-one,
Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. तब्येत घ्या भाऊ. ओके ओके दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद. आता तब्येतीची काळजी घ्या दादा.
three,
थोडा हलका की त्याचा किती त्रास होतो हे एक महिन्यापूर्वी मी खूप अनुभवलं दादा.
twenty.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल. जेवण झालं का भाऊ? हो जेवण झालं. तुमचं झालं का दादा जेवण? तुमचं जेवण झालं का?
तुमचं जेवण करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भाऊ, आताच झाले जेवण. हो का दादा? धन्यवाद दादा. काळजी घ्या, तुम्ही पण काळजी घ्या दादा. पावसाळ्याचे दिवस आहे. भीमकन्या ताई, आरती ताई आलेले आहेत. अश्विनी ताई नमस्कार. अश्विनी ताई घरात आहेत. आज आज तुमचे दादा आहेत, अजय भाऊ आहेत तुमचे. आरती ताई, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा. तब्येत कशी आहे? बरी आहे का? हो हो ताई, आता एकदम बरा झालेलो आहे. एक बरा झालेला आहे. जेवण झालं का आरती ताई? आरती ताई, जेवण झालं का? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो, जेवण झालं. हो का ताई? बोलतंय. पाऊस आहे का मुंबईला? मुंबईला पाऊस आहे का? आज पाऊस उघडला आहे. पाहू शकता, थोडस ऊन पडलेलं आहे. ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळं भरपूर कपडे सुकते. आठ आठ दिवस कपडे ओली राहतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नागपंचमीच्या जे नवीन आले असतील त्यांना नागपंचमी लाख लाख शुभेच्छा सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. झालं का जेवण? झालं का सर्वांचं? सर्व ताई दादांचं जेवण झालं का?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. जे कोणी नवीन आपल्या चॅनलला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. काय करताय काय करताय? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि कॉमेंट करा. शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असेल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण? झालं का सर्वांचं मित्रांनो? जेवण झालं का सर्वांचं? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. नितेश परब ताई आलेले आहे. सुषमाताई नमस्कार भाऊ, कसे आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ भाऊ, श्री स्वामी समर्थ ताई. सुषमाताई सुषमाताई नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हाला नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा. लाईक डन केला म्हणतात, धन्यवाद ताई. खूप दिवसातून आज लाईव्हला आलेलो आहे. एक ते दीड महिना आजारी होतो ताई.
दादा बाळ कसे आहेत? सगळे बरे आहेत का? जेवण झालं का ताई? सुषमाताई जेवण झालं का? नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ. तुम्हालाही नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा.
Lalu I chocolate dinosaur.
हम्म, जागे
I chocolate
छान छान कॉमेंट्स करा. दादा कुठं कामावर कामावर आहात का ताई?
छोटं.
दादा कामावर आहेत का? <clears throat> होय भाऊ, जेवण तुमचं झालं का भाऊ? जेवण हो हो माझं जेवण झालं ताई. व्हिडिओ बनवायचे आहेत, थोडे शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहेत. हो कामावर आहेत ते. दादांना सुट्टी नाही का? दादांना सुट्टी नाही का आज? धन्यवाद ताई, पुन्हा एकदा आपल्या लाईव्हवरती आलात, छान छान कॉमेंट्स केल्या त्याला त्याच्याबद्दल. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबे.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. नाही ना भाऊ, त्यांना सुट्टी नसते. सुट्टी नसला का अवघड असतं ताई. एक दिवस तरी शरीराला रेस्ट पाहिजे. चालतंय ताई, काही हरकत नाही. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि जे कोणी नवीन आले असेल त्यांना नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा. नवीन असेल तर चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर
कधीतरी सुट्टी करावी लागते. हो हो ताई, शरीरालाही आराम महत्वाचा आहे ताई. कंटिन्यू काम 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 म्हटलं का शरीर पण आपलं मशीन नाही ना ती का कंटिन्यू म्हणजे आपण आणि मग कंटिन्यू असं काम वगैरे जास्त हे झालं का मग थोडंसं शरीर थकल्यावानी होतं. त्याच्यासाठी आपण कसं एक दिवस आठवड्यातून एक दिवस सुट्टी पाहिजेनच. पण पगार कट करतात. हो ताई, तोच तोच प्रॉब्लेम आहे जास्त. आपण किती पण मेहनतीने काम करा, आपण जर दोन दिवस आजारी पडलो तर आपला पगार कट केला जातो. तर माझंही तेच झालंय, एक दीड महिना आजारी होतो तर त्याचं पेमेंट भेटत नाही.
चालतंय, काय हरकत नाही. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आवरलं का रे? कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माणसाचं जीवन म्हणजे खूप कठीण झाले आहे भाऊ हल्ली. हो हो ताई, खूप कठीण झालं आहे. या एक दीड महिन्यामध्ये मी खूप अनुभवलं ताई. एवढा त्रास, प्रचंड त्रास झाला ताई. <clears throat> जीवन खूप खूप कठीण होऊन बसलेलं आहे. <clears throat> सगळीच कठीण आहे. माणसाला सगळं सोपं वाटतं पण तितकं सोपं नसतं काहीच. <clears throat> लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. जेवण झालं का सर्वांचं? दुपारचं जेवण झालं का? दोन वाजलेले आहेत. जेवण झालं का सर्वांचं मित्रांनो? चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेंट वाढलं, तुमचं रिचार्ज वाढलं, महागाई वाढली खूप खूप ताई. अहो इकडं कर्नाटकला तर अजून खूप महागाई आहे ताई, खूप महागाई आहे. मुंबईपेक्षा कर्नाटकला महागाई जास्ती आहे. भाजी तुम्ही जर घ्यायला गेलं तर तीस चाळीस रुपये पावच्या खाली भाजी नाही, शंभर रुपये किलोच्याच वरती सगळी भाजी. रूम रेंट वाढले, सिलेंडर वाढला, रिचार्ज वाढले, सगळं वाढलं. रूमचं रेंट पण खूप वाढली, खूप ताई, खूप खूप वाढले. बघा या आमच्या रूमचा रेंट किती आहे माहिती आहे का? <clears throat> साडेचार हजार रूम रेंट आहे याचा.
मी पकडते तुम्ही.
कोणती चॉकलेट आहे? हा, दाताला चिटकते सगळे.
नमस्कार.
हाय कर सगळ्यांना.
हाय.
आमचं वन आर के आहे सहा हजार. बापरे, खूप आहे.
मस्त.
वन रूम किचन मुंबईला खूप महाग आहे. मुंबईला खूप महाग आहे ताई. वन रूम किचन खूप महाग आहे. सहा हजार म्हटल्यावर भरपूर झाले ताई. दोन रूमचे सहा हजार म्हटल्यावर खूप झाले. रडण्यासारखीच गोष्ट आहे. किती कमवायचे आणि किती वाचवायचे तेच कळत नाही. <clears throat> किती कमवायचे आणि किती सेव्हिंग करायचे तेच समजत नाही. हल्लीचे जीवन खूप अवघड होऊन बसलेले आहे. यूट्यूब आपल्याला एक चांगलं ऑप्शन वाटलेलं, पण आता यूट्यूबला पण व्ह्यू पाहिजे तसे व्ह्यू येत नाहीये. पाहिजे तसे व्ह्यू येत नाहीयेत. आपल्याला जेव्हा आपण पहिल्यांदा यूट्यूब चालू करण्याच्या अगोदर आपण म्हणतो एक महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये पेमेंट येतो, पण खूप प्रोसिजर खूप आहे आणि टाईम पण खूप लागतो. एक माणूस कमवायचा. बरोबर आहे ताई, आमचं पण तसंच आहे. तुमचं पण तसंच आहे. दादा एकटे कमवणारे. आता शेवटी आता काही केलं तरी आता घरी मुलं आहे म्हटल्यावर त्याला पाहायला तरी माणूस पाहिजेनच. एक माणूस काय काय करणार, असं आहे ना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नागपंचमीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आमचं पण सेम भाऊ, वर्ष झाले युट्यूबवर अजून काही नाही. सेम कंडिशन आहे ताई, आमचं पण आता वर्ष व्हायला आलं. चॅनल मॉनिटाईज लवकर झाला, एक दोन महिन्यामध्ये चॅनल मॉनिटाईज झाला, पण नंतर पुढचं हे करायचं म्हटलं का खूप अवघड आहे. शंभर डॉलर झाल्याशिवाय पेमेंट येत नाही. व्ह्यू कमी झाले ताई, मेन व्ह्यू कमी झाले. व्हिडिओ किती पण छान असला, आम्हाला तर तुमचे व्हिडिओ खूप आवडायचे. आवडायचे म्हणजे आवडतात. चांगल्या व्हिडिओला व्ह्यू नाही येत ताई. किती मेहनत करून व्हिडिओ बनवा, पण व्ह्यू नसले की मग माणसाचं मन नाराज होतं. व्ह्यू वाढवण्यासाठी काय करायचं समजत नाही. मोठे व्हिडिओ बनवा, छोटे व्हिडिओ बनवा. बघू भाऊ, स्वामी आहे पाठी आपल्या, होणार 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 ताई, एक एक ना एक दिवस होणार. सुरुवातीला थोडं स्ट्रगल करायला लागतं.
चॅनल बऱ्यापैकी ग्रो झाला का मग एकदा व्ह्यू यायला लागले का मग कंटिन्यू येतात ताई. धन्यवाद ताई, तुम्ही बराच वेळ लाईव्हला राहिलात आणि छान छान कॉमेंट्स केला, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. काय करते ग? चालतं ताई मग चला सर्वांना बाय. घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. <clears throat> व्हिडिओ बनवायचे आहेत सुषमाताई. व्ह्यू येऊ ना येऊ पण आपल्याला व्हिडिओ तर टाकायलाच लागतात. आणि जर व्ह्यू नाही आले आणि आपण म्हटलं व्हिडिओ नाही टाकायचे तर इत इतके दिवसाची मेहनत फुकट जाणार. त्याच्यासाठी आपलं जे वर्किंग आहे ते कंटिन्यू चालू ठेवायचं. बाय भाऊ, काळजी घ्या. ओके ओके ताई, तुम्ही काळजी घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही काळजी घ्या. चला तर मग बाय सर्वांना, घ्या काळजी. आम्हाला पण व्हिडिओ काढायचे आहेत आता. ओके ओके ताई, काढा व्हिडिओ काढा. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. चला मग बाय सर्वांना.